पुणे भागातील नामांकित निसर्गोपचार तज्ज्ञ डॉक्टर सुनील मारुती चव्हाण व त्यांच्या चव्हाण फाउंडेशन व रिसर्च सेंटरला बदनाम करण्यासाठी त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांनी षडयंत्र रचून त्यांच्याविरुद्ध खोट्या तक्रारी दिल्यानं हवेली पोलीस स्टेशन येथे FIR करून त्यांचं सेंटर बेकायदेशीरपणे बंद करण्यात आलं. त्यांच्या अनुषंगानं सत्र न्यायालयाने चव्हाण फाउंडेशन व रिसर्च सेंटरचं सील उघडण्याचे देखील आदेश पारित केले. सदर दोन्ही खटल्यात ॲडव्होकेट विपुल दुशिंग, ॲडव्होकेट स्वानंद गोविंदवार, सुनील चव्हाण यांनी बाजू मांडली. या प्रकरणात विपुल दुशिंग, स्वानंद गोंदीवार यांनी असा युक्तिवाद केला की केंद्र व राज्य शासनाच्या सर्व नियमांच्या अधीन राहून चव्हाण हे त्यांचे सेंटर चालवत असून त्यांनी कोणतीही फसवणूक केलेली नाही. डॉक्टर चव्हाण यांच्याबद्दल द्वेष असलेल्या त्यांच्या प्रतिस्पर्धामार्फत करण्यात आलेल्या खोट्या तक्रारीच्या आधारावर कोणतीही शहानिशा न करता, कागदपत्रांची पडताळणी न करता सहाय्यक संचालक आयुष पुणे यांनी सदर फिर्यादीत केलेल्या आरोपात कोणतेही तथ्य नाही. तसंच सहाय्यक संचालक आयुष पुणे यांनी बेकायदेशीरपणे चव्हाण फाउंडेशन व रिसर्च सेंटरला सील केलं होतं. या संदर्भानं डॉक्टर चव्हाण यांच्या वतीनं ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांनी सत्र न्यायालयामध्ये पुणे येथे अर्ज दाखल केला होता. महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर्स ॲक्ट 1961 कलम 2 नुसार नॅचरोपॅथी व योगा यांना इंडियन मेडिसिनच्या व्याख्येतून वगळण्यात आलेलं असल्यानं सदर प्रकरणात महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर ॲक्ट व Indian Medicine Central Council Act लागू होत नसल्यानं आयुष पुणे यांना डॉक्टर चव्हाण यांचं सेंटर सील करण्याचा कोणताही अधिकार नसून त्यांची ही कृती सर्व कायदे, नियम व न्यायिक तत्वाच्या विरुद्ध असून त्यामुळे डॉक्टर चव्हाण यांच्या व्यवसाय करण्याच्या आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षण प्राप्त करण्याच्या मूलभूत अधिकारावर गदा येत असल्याचा युक्तिवाद ॲडव्होकेट यांनी केला. सदर युक्तिवाद ग्राह्य धरून सत्र न्यायालय पुणे यांनी 23/2025 रोजीच्या आदेशान्वये हवेली पोलीस स्टेशन येथील तपासी अधिकाऱ्यांना चव्हाण फाउंडेशन व रिसर्च सेंटरचं सील उघडण्याचे आदेश दिले आहेत.
असा पहिला प्रश्न टाकला की आम्ही त्यांना कुठले डॉक्युमेंट्स दिले नाही आणि त्याची पोचपावती आमच्याकडे त्यावेळेस होती. दुसरा आरोप त्यांनी असा केला होता की आम्ही विद्यार्थ्यांची फसवणूक करतो, आम्ही कुठलेही इथं सर्टिफिकेट वगैरे छापत नाही, आमची सनराईज युनिव्हर्सिटी आहे, आमचं हे काउन्सिलिंग.
त्यानुसार सदर इन्स्टिट्यूटचं सील उघडण्यात आलं आहे. सदर प्रकरणात ॲडव्होकेट विपुल दुशिंग यांच्याबरोबर स्वानंद गोंदीवार, ॲडव्होकेट स्वप्नील क्षीरसागर, रोहित राहिंज, ॲडव्होकेट अभिनव नलावडे यांनी काम बजावलं.
डॉक्टर सुनील मारुती चव्हाण आणि माझं चव्हाण फाउंडेशन रिसर्च सेंटर हे चव्हाण फाउंडेशन रिसर्च सेंटर हे फाउंडेशन आहे आणि माझ्या विरुद्ध हवेली पोलीस स्टेशनमध्ये एक 9/7/2024 रोजी एक FIR दर्ज केली होती आणि त्या FIRमध्ये असे खोटं आरोप लावले होते की आम्ही बोगस नॅचरोपॅथीचं इन्स्टिट्यूट चालवत आहे, मेडिकल कॉलेज चालवत आहे. मुलांच्याकडून आम्ही तकरीबन एका याच्यामध्ये लिहिलं होतं की 12 लाख, एकाकडून 10 लाख रुपये. I can tell you this is totally wrong. आणि त्यांच्याकडे जर का एव्हिडन्सच नव्हता, पण तरी पण सोशल मीडियामध्ये त्यांनी असा बोबाटा केला की आमच्याकडे 700 विद्यार्थी आहेत, करोडो रुपये फसवलेले आहेत, करोडो रुपये घेतलेले आहेत. तसं काही बिलकुल नाही आहे. आणि 700 विद्यार्थी नसून आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये आत्तापर्यंत 100+ विद्यार्थी आहेत, 100, त्याच्यातले 18 मुलांची पहिली बॅच पासआउट झाली. एनिवे, आम्ही सत्र न्यायालयामध्ये आम्ही गेलो. गेल्यानंतर 23/1/2025 रोजी सत्र न्यायालयाने आम्हाला सील उघडण्याचा आदेश दिला होता. कोणाला? हवेली पोलीस स्टेशनाच्या अधिकाऱ्यांनी. आणि आमचं सील उघडलेलं आहे. आता आमची जी पुढची जी कारवाई आहे हेच आहे की आमच्या विरुद्ध जे काय ज्या लोकांनी, प्रतिस्पर्धी लोकांनी जे आमच्या विरुद्ध जे कारस्थान केलेलं आहे, त्याच्यामध्ये साईदीप रोटे आहे किंवा अजून काही मुलं असतील किंवा काही आमचे इन्क्लुडिंग आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकवणारे काही प्रोफेसर पण त्यांना मिळालेले आहेत, त्यांच्यावर नक्कीच आम्ही कारवाई करणार. आणि 1961चा कायदा नॅचरोपॅथीला लागत नाही हे आयुष मंत्रालयाने त्यांचा कुठलाही पुरावा याच्यामध्ये दिला नाही आहे कोर्टामध्ये. म्हणजे 1961चा कायदा नॅचरोपॅथीला लागत नाही आणि आयुष मंत्रालयाला हे अधिकारच नाही आमचं सील करण्याचा. हे प्रूव्ह झाल्यानंतर
किती वर्ष सील होते, किती विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि आता या नुकसानीला जबाबदार कोण?
याला आमचं जे नुकसान झालेलं आहे, आमच्या इन्स्टिट्यूटचं नुकसान झालेलं आहे, आमची तिथली जी जागा आहे त्याचं रेंट वगैरे पकडलं तर फार मोठं आयुष मंत्रालयच ह्याला कारणीभूत आहे, कारण त्यांनी कुठलाही पेपर पडताळून न देता, न करता आमच्यावर त्यांनी ती कारवाई.